आज दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी बार्शी येथील विशेष जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री विक्रमादित्य मांडे साहेब यांनी एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी आरोपी विष्णू साधू शिंदे यास वीस वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा ठोठावण्यात आली. या घटनेची हकीकत थोडक्यात अशी की दिनांक दोन तीन दोन हजार वीस रोजी माढा पोलीस स्टेशनमध्ये बार्शी ए माढा पोलीस स्टेशनमध्ये येथील आरोपी विष्णू साधू शिंदे विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे शहात्तर, पाचशे सहा व बाल लैंगिक अत्याचार कायदा कलम चार, पाच, सहा, आठ व बारा अन्वये गुन्हा दाखल झालेला होता. ह्या सदर गुन्ह्यामध्ये आरोपीविरुद्ध सबळ पुरावा आढळून आल्यानंतर यातील तपास अधिकारी के आर घोंगडे यांनी आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केलं होतं. सदर आरोपीला शिक्षा होण्यासाठी सरकार पक्षातर्फे एकूण नऊ साक्षीदार तपासण्यात आले. या घटनेची सर्वात महत्त्वाची आणि अतिशय आश्चर्यजनक गोष्ट म्हणजे अशी की यातील फिर्यादी सदर केसमध्ये फितूर झाली होती. फिर्यादी फितूर झाल्यानंतर परंतु या केसमध्ये जी अल्पवयीन मुलगी होती जिच्यावर अत्याचार झाला होता ती मुलगी मुलीचं वय केवळ दहा वर्ष वय वर्ष होतं तिचं. सदर मुलीने फिर्यादी जरी फितूर झाली असली तरी स्वतःहून मेहरबान कोर्टात येऊन आरोपी विरुद्ध साक्ष दिली आणि आरोपीला गुन्ह्याच्या जो केलेला आहे त्याला शिक्षा होण्यासाठी सरकार पक्षाला मदत केली. ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. आणि ह्याच्यामध्ये या पीडित मुलीला जो जबाब दिलेला आहे त्या पीडित मुलीच्या जबाबाशी सुसंगत असा मेडिकल रिपोर्ट मेहरबान कोर्टात दाखल झाला आणि तो मेडिकल त्या पीडित मुलीचा जो वैद्यकीय तपासणी करण्यात आली ती वैद्यकीय तपासणी डॉक्टर प्रमोद बोबडे यांनी केली आणि प्रमोद बोबडे यांची साक्ष ही या सदर केसमध्ये अत्यंत महत्त्वाची ठरली. या केसमध्ये फिर्यादी जरी फितूर झाली असली परंतु सरकार पक्षाने या पीडित फिर्यादीने जो फिर्याद दाखल दाखल केली होती माढा पोलीस स्टेशनला ती साबित करण्यासाठी ते फिर्याद दाखल करून घेणारे ठाणे अंमलदार यांची साक्ष नोंदवण्यात आली आणि त्यांची साक्ष नोंदवून ही फिर्याद साबित करून घेण्यात आली. आणि ह्या गुन्ह्याकामी जे तपास अधिकारी होते के आर घोंगडे यांचीही साक्ष या कामी अत्यंत महत्त्वाची ठरली. ह्या संपूर्ण बाबीचा विचार करून तसेच मी मान्य सर्वोच्च न्यायालयाचे काही न्यायनिवाडे मेहरबान कोर्टात माझ्या युक्तिवाद्याच्या पुष्टार्थ माझ्या युक्तिवाद्याला सपोर्टिंग असे दाखल केले होते. या सर्व बाबींचा विचार करून मेहरबान कोर्टाने आरोपीस भादवी कलम तीनशे शहात्तर ए आणि बी अन्वये वीस वर्ष सक्षम कारावासाची शिक्षा व पाच हजार रुपये दंड ठोठावण्यात आला. तसेच बाल लैंगिक प्रतिबंधक अत्याचार कलम कलम चार अन्वये दहा वर्षाची शिक्षा, सहा कलम सहा अन्वये दहा वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. कलम आठ अन्वये तीन वर्षाची व कलम बारा अन्वये तीन वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली. ही सर्व शिक्षा एकत्रित आरोपीने भोगण्याची आहे. आणि यातील सरकार पक्षाच्या वतीने मी ॲडव्होकेट दिनेश देशमुख व आमच्या दुसरे सहकारी ॲडव्होकेट प्रदीपजी बोचरे साहेब यांनी काम केले. यातील तपास अधिकारी म्हणून के आर घोंगडे साहेब व कोर्ट पैरवी म्हणून विनायक घुगे यांनी काम पाहिलेले आहे.